वाचून आणि प्रवचन करून नाही, ते श्रद्धेच्या मार्गावरून चालले, ते गुरुपदिष्ट ध्यानाच्या मार्गावरून चालले. म्हणून म्हणून ते लिहू शकले, सोहम जप ध्याने फावली विश्रांती, लाभे आत्मस्थिती आपे आप. उगीच नाही लिहिलं, हे हे झालं माझ्याबाबत असं ते म्हणून म्हणू शकले. गुरूंच्या अंतरंगात प्रवेश करण्याचा मार्ग ते चालले. अतिशय थोड्या पावलांमध्ये त्यांनी सद्गुरूंच्या अंतर्यामी प्रवेश केला आणि मग नंतर ते प्रेमाचा आणि आनंदाचा मार्ग चालले. त्यांच्याकडे येणाऱ्या कोणालाही त्यांचं प्रेम मिळायचं आणि त्यांचा आनंद समजायचा.